स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत कल्याण राज्यमार्गावरील नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर शनिवारी 21 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30च्या सुमारास एका कार चालकानं 3 कॉलेज तरुणांना धडक दिली. या अपघातात 2 तरुणांना गंभीर दुखापत झाली होती, तर यामध्ये मयूर मोहन पारधी या तरुणाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्यानंतर कार चालक लोचन धुरी याला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलं. मयूर मोहन पारधी, भगवान सखाराम पारधी आणि विशाल दरोडा हे 3 कॉलेज तरुण नेरळ विद्या मंदिर नेरळ शाळेत नेहमीप्रमाणे चालत चालले होते. दरम्यान कर्जतच्या दिशेकडून आलेली एर्टिगा कार ही अंबरनाथ येथे जात असताना नेरळ येथे चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि कार कॉलेज तरुणांना जाऊन धडकली. दरम्यान या अपघाताचा CCTV footage आता समोर आलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.